पाहत रहा शिव स्वराज्य न्यूज नेटवर्क शिवराज्य ब्रिगेड आंदोलन करणाऱ्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले छत्रपती शिवाजी महाराजांचे अरबी समुद्रातील शिवस्मारक आणि इंदू मिल येथे बाबासाहेब आंबेडकर यांचे स्मारक लवकरात लवकर करण्याची मागणी सरकारला केली आहे جو وين صارے کٹی گیا کٹی گیا کٹی گیا جو وين صارے کٹی گیا کٹی کٹی جائے نہیں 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 جائے نہیں

आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे विषय ज्यावेळी ऐरणीवरती आला तेव्हापासून आजपर्यंत एक साधी वीट रचली गेली नाहीये तरी देखील करोडो रुपयाचा खर्च त्या शिस्मारकावरती होतो कोर्टाचं कारण त्याच्या मागून राम मंदिर झालं सरदार वल्लभभाई पटेल स्मारक झालं परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचा अरबी समुद्राचं स्मारक आजही झालेलं नाही मृतदार देऊन ज्या पद्धतीने फसवलं जातं त्या पद्धतीने सरकार वारंवार फसवत आहे बाबासाहेबांचं स्मारक एवढ्या वर्ष झालं पूर्ण होणार आहे अजूनपर्यंत त्याचं काम पूर्ण झालेलं नाही आमची मागणी सरकारला आणि सहा डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत बाबासाहेबांचं स्मारक पूर्ण झालं पाहिजे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाची जागा जी अरबी समुद्रात गेली आहे ती बदलली गेली पाहिजे कारण लोकांची भावनिक खेळून सरकार वारंवार याच्यावरती आपलं राहिलेलं आहे दोन हजार चौदा ला मोदी सरकारने देखील याच्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं पूजन करून केलं तरी देखील स्मारकाचं आजही काम कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण झालेलं नाही अथवा तिथे कुठल्याही पद्धतीचा हालचाल होताना आपल्याला दिसत नाही आज राज्याचं शेवटचं बजेट झालं आर्थिक बजेट झालं आता अधिवेशन चालू आहे त्याच्यावरती एकही मंत्रीपणे बोलला गेलेला नाहीये आम्हाला त्यांच्यापर्यंत आमच्या भावना पोचवून दिल्या जात नाहीत ज्याच्यामुळे आम्ही आंदोलनाचा इशारा दिलेला नाही आम्हाला आज नगर दिलेला नाही अशा बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत मोदी सरकारनं छत्रपतींचा शिवाज घेतला आणि नंतर त्याच छत्रपतींचा विचारांना जाणीपूर्वक पाडला जातो जामीपूर्वक पडतो आणि तरी देखील छत्रपतींचं नाव घेऊन कायम एक राजकारण करतात परंतु या सरकारला आम्ही आज इशारा देतोय सरकारने एक लक्षात घ्यावं छत्रपती ही आमची अस्मिता आहे आणि त्या अस्मितेसाठी आम्ही आज लढत येणारच आम्ही कुठेही थांबणार नाही कारण ही आज खऱ्या अर्थानं फक्त सुरुवात आहे सरकारने एक गोष्ट लक्षात घ्यावी जर तुम्ही याच्यावरती उचलली नाही तर येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्र महाराष्ट्रातून काढू आणि एक लोकव्यापी आंदोलन लोक सवय याच मुंबई नगरी मधून आम्ही उभी करू हे आमची आश्वासन सरकारला देतो